AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील मेशी येथील मेशी फाटा येथे राहणाऱ्या सोनाली रवींद्र सोनवणे यांच्या घरामध्ये दिनांक सात मार्च रोजी रात्रीच्या सुमारास चोरी झालेली होती. याबाबत देवळा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक सात मार्च रोजी रात्री घराशेजारील कांद्याच्या चाळीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून कपाटात ठेवलेले कांदा विक्रीचे सत्तर हजार रुपये चोरी केलेली होती. सदर घटनेची माहिती मिळताच कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी आणि देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांनी तात्काळ सदर ठिकाणी कर्मचारी वर्गासोबत भेट देत पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आणि मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते आणि त्यांच्या पथकानं सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला. त्यासाठी डॉग स्क्वॉड नाशिक ग्रामीण यांना पाचारण करण्यात आलं. डॉग स्क्वॉडमधील श्वान यानं घटनास्थळापासून ते गणेश बापू शिंदे यांच्या राहत्या घरापर्यंत मार्ग दाखविलेला होता. त्याच आधारे तसेच गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा गणेश बापू शिंदे राहणार मेशी फाटा यानं केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते आणि त्यांच्या पथकाला मिळाली असता पोलीस पथकानं सदर आरोपीची माहिती काढून त्याला शिताफीनं मेशी शिवारातून ताब्यात घेतलं होतं. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदरचा गुन्हा केल्याचं मान्य केलंय. पथकानं सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली रक्कम सत्तर हजार रुपये रोख हे आरोपीने काढून दिली असून ते जप्त करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, पोलीस हवालदार इंद्रजित बर्डे, पोलीस हवालदार नितीन बाराहाते, पोलीस नाईक संजय मोरे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी आणि पोलीस अंमलदार श्रावण शिंदे यांच्या पथकानं केलेली आहे. सदरच्या गुन्ह्याची उकल ही चोवीस तासांच्या आत करण्यात आली आहे. त्यामुळे केलेल्या कामगिरीबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देवळा पोलीस ठाण्याकडील पथकाचे कौतुक केले आहे. AWAZ baglancha वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी राकेश आहेर, चांदवड, देवळा.